आपण नेहमी असं म्हणत असतो की माणसाचे दिवस बदलतात आणि राजकारणातल्या माणसाचे तर दिवस बदलतातच बदलतात. असाच एक अनुभव किंवा एक घटना मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. काल सांगलीला भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री श्री चंद्रकांतदादा पाटील यांची एक पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना काही प्रश्न विचारले गेले. पहिला प्रश्न होता तो माजी खासदार संजय काका पाटील यांच्या राजकीय पुनर्वसासंदर्भातला होता. त्यावेळी चंद्रकांतदादा त्यांच्या स्टाईलमध्ये म्हणाले की संजय काका पाटील हे आता अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये आहेत, त्यामुळं त्यांचं जे पुनर्वसन आहे ते अजितदादांनी करावं आणि संजय काकांनी अजितदादांना सांगून स्वतःचं पुनर्वसन करून घ्यावं. फार फार तर जुने मित्र म्हणून आणि जुने नेते म्हणून आम्ही महायुतीचा भाग म्हणून त्यांच्या पुनर्वसनासाठी मदत करू, मात्र भाजपकडून संजय काकाचं पुनर्वसन होईल असं जे आजपर्यंत चर्चा होती किंवा तशा राजकीय वर्तुळात चर्चा होत्या, तशा बातम्या होत्या, चंद्रकांत दादा हे काल जे म्हणाले त्यावरून तर आता एक लक्षात आलं आहे की संजय काकांना आमदार खासदार करण्यामध्ये भारतीय जनता पक्षाला आता रस राहिलेला नाही किंवा भारतीय जनता पक्षाकडून संजय काकांना काही मिळेल किंवा त्यांचं राजकीय पुनर्वसन होईल ही चर्चा आता खरं तर या चर्चेला फुलस्टॉप मिळेल, पूर्णविराम मिळेल अशी एक परिस्थिती तयार झालेली आहे. त्याच वेळेला त्यांनी काँग्रेसचे अपक्ष खासदार विशाल पाटील यांच्या संदर्भात मात्र चंद्रकांत दादांनी जे विधान केलं ते खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये जे मी पहिलं वाक्य बोललेलो आहे की माणसाचे दिवस बदलतात, तर गेल्या वर्षी ह्याच काळामध्ये विशाल पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघातून मला उमेदवारी द्या, मला तिकीट द्या म्हणून अक्षरशः काँग्रेसच्या नेत्यांची म्हणजे घराचे हुंबरे झिजवत होते, त्यांच्या दारात जाऊन बसत होते. अगदी गल्ली ते दिल्ली पर्यंत विशाल पाटील हे काँग्रेसची उमेदवारी मला द्या असं म्हणत होते. मात्र काँग्रेस पक्षानं सांगलीची जागा ही महाविकास आघाडीच्या राजकारणामध्ये शिवसेनेला दिली आणि विशाल पाटील यांना काँग्रेसची उमेदवारी डावलली गेली, नाकारली गेली. ते विशाल पाटील यांनी एक भाषण केलं, तुम्हाला सांगतो. आणि ते भाषण इतकं भावनिक होतं, त्यांनी काय सवाल उपस्थित केले आणि ते सवाल त्यांनी जनतेला उपस्थित केले किंवा सांगली जिल्ह्यातले जे वसंतदादा गटाचे जे कार्यकर्ते आहेत, वसंतदादा प्रेमी लोक आहेत, त्यांना सवाल केले की माझ्यावर हा अन्याय का? मी तिकीट मागतोय, मला आजपर्यंत ह्या पक्षानं काय दिलं? मला साधं तिकीट दिलेलं नाही आणि आता मी जनतेच्या दारामध्ये, जनतेच्या न्यायालयामध्ये तिकीट मागायला आलो आहे. अशा प्रकारचं एक भावनिक भाषण विशाल पाटील यांनी केलं. आणि ज्या दिवशी विशाल पाटील यांनी निवडणुकीचा अर्ज भरला त्या दिवशी भाषण करत असताना त्यांनी अक्षरशः त्यांना अश्रू आले आणि लोकांनासुद्धा ते खूप वाईट वाटलं की वसंतदादा घराण्याचा हा वारसदार, क्रांतीवीर वसंतदादा पाटील यांचा हा नातू आणि याला काँग्रेस पक्ष तिकीट देत नाही, म्हणजे एवढा अन्याय का? अशा प्रकारचं एक लोकांच्या चर्चा सुरू झाली आणि ह्या चर्चेनंतर सांगली जिल्ह्यामध्ये विशाल पाटील यांच्या बाजूने एक सहानुभूती निर्माण झाली. ही सहानुभूती निर्माण होत असताना भाजपकडून आणि महाविकास आघाडीकडून दोन्ही पक्षाकडून राज्यभरातून नेते तिथे यायचे आणि विशाल पाटील यांच्या विरोधात प्रचार करायचे. मात्र सांगली जिल्ह्यातल्या जनतेने ही निवडणूक हातात घेतल्यामुळं विशाल पाटील यांचा विजय झाला आणि ते खासदार झाले. विशाल पाटील खासदार झाल्यानंतर त्यांनी गेल्या वर्षभरामध्ये जी कामगिरी लोकसभेमध्ये केलेली आहे, ते ज्या प्रकारचे अभ्यासू भाषणं करत आहेत, त्यामुळे सर्वच पक्षातल्या नेत्यांना विशाल पाटील यांच्याबद्दल एक प्रेम निर्माण झालेला आहे, त्यांच्याबद्दल एक जिव्हाळा निर्माण झालेला आहे. आणि हा होतकरू तरुण आहे, हा अभ्यासू आहे, हा वसंतदादाचा वारसा सक्षमपणे चालवतोय. अगदी भाजपच्या चंद्रकांत दादांच्या मनातसुद्धा विशाल पाटील यांच्याबद्दल प्रेम निर्माण झालेलं आहे आणि विशाल पाटील यांच्यासारखा एक तरुण नेता भाजपमध्ये असावा असं त्यांना वाटतंय. त्यामुळे ते कालसुद्धा म्हणाले की विशाल पाटील यांना मी ऑफर देत राहणार, कारण ते हुशार आहेत, ते अभ्यासू आहेत, ते तरुण आहेत आणि त्यांना प्रश्नाची जाण आहे. म्हणजे बघा, एक वर्षापूर्वी विशाल पाटील यांची अवस्था ही चक्रव्यूहात सापडलेल्या अभिमन्यूसारखी झाली होती. आज मात्र विशाल पाटील हे सर्व पक्षांना हवे हवेसे वाटायला लागलेले आहेत. म्हणजे दिवस बदलतात, फक्त वाट बघितली पाहिजे. हे विशाल पाटील यांच्या बाबतीत आज आपल्याला दिसतंय. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये दिवस येतो, मात्र आपण वाट बघितली पाहिजे. विशाल पाटील यांना मिळणारा सर्व पक्षाकडून मिळणारा प्रसाद पाहून आपण सुद्धा यातून एक शिकलं पाहिजे की कोणत्याही क्षेत्रामध्ये आपण वाट पाहिली पाहिजे, संयम ठेवला पाहिजे, कारण दिवस बदलतात. धन्यवाद.